मग काय पाहिजे तुला? चहा पाहिजे. चहासोबत काय पाहिजे? हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? तर मी सुद्धा अगदी मजेत आहे. आणि आम्ही खूप दिवसानंतर व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. तर खूप काही महिन्यानंतर व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. तर माझं पिल्लू इथं झोपलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते माझं पिल्लू काय करत आहे ते. हा, खूप मस्तीखोर आहे. जे रतू आहे ना माझा, खूप मस्तीखोर आहे. तुम्हाला दाखवते मी रतू काय करत आहे ते. ये रतू, झोपलेलं आहे बघा इथे. काय करत आहे तू? काय करत आहे? ये ये, हाय बोल बरं, हाय. पा किती मस्तीखोर, मस्तीपणा करतो. अजिबात येत नाही. व्हिडिओ शूट करायचं म्हटलं की अजिबात येत नाही. आणि हेच कारण आहे की भरपूर दिवस झाले व्हिडिओ आम्ही शूट केले नाही. तर हा व्हिडिओ शूट करू देत नाही आणि कपडेसुद्धा ओले करून ठेवले. आणि त्याचं म्हणणं आहे मला चहा करून दे म्हणते. आता सकाळचे वाजलेले आहेत 8, 8:30 वाजलेले आहेत. आर्यन गेला आमचा स्कूलमध्ये आणि आता हा उठलेला आहे झोपेतून. याची झोप झाली आणि याचं म्हणणं आहे मला चहा करून दे. याला चहा एवढा आवडतो, खूप आवडतो याला चहा. चहा प्यायचा ना तुला? हां, काय पाहिजे तुला? काय पाहिजे? उठून बोल मग. काय पाहिजे तुला? चहा पाहिजे. चहासोबत काय पाहिजे? बिस्किट पाहिजे. मग हाय कर पहिले, हाय कर. उठून बस. तू चहा पिला नाही? चहा पिला नाही तू? तर तो आता बोलणारच नाही. भैया कुठे गेला तुझा? भैया कुठे गेला? भैया कुठे गेला तुझा भैया? आर्यन भैया कुठे गेला? आता तो बोलणार नाही. आणि जेव्हा कॅमेरा बंद असला तेव्हा त्याची बडबड बडबड एवढी चालू असते. तर चला आम्ही चहा वगैरे करतो आता. चहा, बिस्किट, ब्रेड वगैरे देते मी त्याला. आणि नंतर तो मग थोडासा खेळते वगैरे. मग बघते त्याच्या भाऊची वाट पाहते तो कधी येतो, माझा भाऊ कधी येतो स्कूलमधून, माझा भाऊ कधी येतो स्कूलमधून. तर आर्यनची खूप वाट पाहते तो स्कूलमधून यायची. तर आता याला चहा वगैरे करून देते. मग तो जेवण वगैरे करीन आणि थोडा वेळ झोपतो तो. झोप झाल्यानंतर 2-2:30 वाजेपर्यंत झोपतो. मग नंतर आर्यन येतो स्कूलमधून. मग आर्यन आल्यानंतर थोडीफार त्यांची मस्ती चालते. मग परत आर्यन ट्युशनला गेला की परत एकटा पडतो, परत वाट पाहतो मग माझा भाऊ कधी येतो, माझा भाऊ कधी येतो. तर चला आता मी याला चहा करून देते. रतू बोलतो तू? रतू हाय कर एक वेळा, हाय हाय कर, हाय बोल ना. नाही बोलत तू? बोल ना बेटा. रतू नाही बोलत? बोल ना तू. का बरं बोलत नाही तू? तुला आवडत नाही बोलायला? आवडत तसं नाही करू ना. तुला आवडत नाही बोलायला? बोलत नाही तू? बोल ना छान मग. तरी बघा कसा मम्माचा लाड चालू आहे. असा लाड चालू असते. मनात आलं तर बोलायचं, नाही तर नाही बोलायचं.
तर नंतर मी काहीही शूट केलं नाही, कारण त्याला आंघोळ वगैरे करून दिली, चहा वगैरे केला आणि त्याचा तो खेळायला लागला थोडासा. तो खेळतो, एकटा एकटा खेळतो त्याचा. फक्त थोडंसं लक्ष ठेवावं लागतं त्याच्याकडे, कारण तो खूप असा बंड आहे, मस्तीखोर आहे तो. म्हणजे शांत नाही आहे, बंड नाही म्हणता येत, पण थोडासा शांत नाही आहे तो, तडतडा आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडे खूप लक्ष ठेवावं लागतं. कधी ग्रिलवर वगैरे चढतो तो, नाही तर मग खाली वरून काहीतरी वस्तू फेकतो खाली. त्यामुळे त्याच्यावर खूप असं लक्ष ठेवावं लागतं. आणि नंतर मग झोपला तो, जेवण वगैरे करून दिलं मी त्याला आणि तो झोपला. 2-2:30 वाजेपर्यंत तो आरामात झोपतो. 12ला झोपला की 2:30 वाजेपर्यंत तो आरामात झोपला आणि त्याची झोप वगैरे पण झालेली होती. आणि आर्यन पण आलेला होता स्कूलमधून आणि त्याला जायचं होतं ट्युशनमध्ये. तर म्हणे, मम्मा मला काहीतरी करून दे. मग मी त्याला इथे पोहे करून द्यायसाठी पोहे वगैरे घेतले आणि पोहे करून द्यायसाठी मी पोहे करून दिले त्याला. आणि नंतर मग तोसुद्धा त्याच्या ट्युशनमध्ये जातो. तर इथे पोहे करायला घेतले आणि दोघा भावांनी मस्त असे पोहे वगैरे खाल्ले. तर भरपूर दिवसानंतर मी व्हिडिओ शूट करायला घेतला, कारण कसं आहे, रतन खूप असा त्रास देतो, मस्ती करतो. त्यामुळं मग व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग करणं वगैरे आणि त्याच्यावर लक्ष ठेवणं, एकटी असल्यामुळं एवढं करणं होत नाही. म्हणजे करायला घेतलं तरी त्याच्याकडे खूप लक्ष द्यावं लागते, त्यामुळं काही ते पॉसिबल होत नाही. तर इथं माझे पोहे वगैरे करून तयार झाले होते आणि मी दोघांना पण इथे दिले. तर आर्यन तुम्हाला नमस्कार करत आहे. तर बघा रतन कसा बडबड करत आहे. त्याचा भाऊ घरी आला की त्याचं तोंड चुपचाप बसत नाही, तर भाऊसोबत त्याचं काही काही बोलणं चालू असते. कधी तर आर्यन म्हणतो, कधी तर भाऊ म्हणतो, कधी भैया म्हणतो. तो एकसारखा त्यालासुद्धा बोलत नाही आहे. खूप असं तडतड तडतड करतो, म्हणजे बिलकुल शांतता नाही आहे.
मी खातो तुला चॉकलेट इकडं मी इकडं
घे. कर ना, मिक्स कर ना.
आणि टाकलं.
आवडले तुला? खाऊन बघ बरं कसे झाले. छान आहे. आर्यन भैया कसे झाले? रतू, रतू कसे झाले एक वेळा सांग. छान झाले. आवडले तुला? आवडले तुला? मिरची गेली? मिरची खाल्ली तू? मिरची आहे त्यामध्ये, मिरची आहे. हो का? मिरची नाही आहे बेटा. कुठं आहे मिरची बघ. ही ह रे, ही मिरची. ही दे भैयाला मिरची. <laughs> भैया खाते नाही. त्या दिवशी किती तिखट लागलं तुला. खाऊ नको मिरची. हे बघ मिरची नाही याच्यामध्ये. हा खा, खा ना तू, खा ना मिरची. दे भैयाला, दे मिरची दे ना. बघ भैया फिनिश करून राहिला, तू पण फिनिश कर. कोणाचं पहिले फिनिश होते? फेकू नाही येत. पडला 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 पडला.
तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.